गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यात अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. अचानक झालेल्या वातावरणातील बदलामुळे पुन्हा अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार अशा अवकाळी पावसामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. धुळे शहरात असलेल्या शेतशिवारात देखील मोठ्या प्रमाणात मक्याचे नुकसान झाले आहे. काढून ठेवलेला मका हा अवकाळी पावसामुळे पूर्णतः सडून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आतापर्यंत शासनाकडून शेतकऱ्याला कुठलीही मदत प्राप्त झाली नसल्याची खंत देखील शेतकऱ्याने व्यक्त केली. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी धुळ्यातील शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे व अपेक्षित मदत मिळवून द्यावी एवढीच अपेक्षा शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली.
मी गजानन आधार माळी, राहणार धुळे. आमची धुळे शिवारमध्ये जमीन आहे. ते धुळ्या शिवारमध्ये हायवेला आपला मुंबई आग्रा हायवेला लागून जमीन आहे आमचीवाली. तर आमची शेती आहे इथे. त्या शेतीमध्ये हा मक्की टाकलेला होता आमचावाला. मक्कीला सगळं मक्की काढला गेला, पण तर त्या ज्या दिवसापासून मक्की काढला आहे ना त्या दिवसापासून पाऊस चालू होऊन गेलेला आहे. पाऊस चाल्या जा पाऊस चालू झाल्यामुळे हा मक्कीचा सगळ्या कोंब फुटून गेलेले आहे. कोंब फुटल्यामुळे आता याला बाजारात भाव बी मिळणार नाही आहे आणि आज त- मार्केटमध्ये त्याचा त्याला तर भाव आहेच नाही, पण इथं देवाने बी हे पाणी पाडून सगळं कायम नुकसान, जास्ती नुकसान करून टाकलेलं आहे. नुकसान झाल्यामुळे आणि पंचनामा करायला कोणी आलं नाही. तलाठीला तलाठी यांना सगळ्यांना सांगून तर कोणी आले नाही. त्यामुळे आम्ही आमचं फार नुकसान झालं आहे. गव्हर्नमेंटने याची दक्षता घ्यावी. त्या आणि परत बाजरी टाकलेली होती आमची आली, ती बाजरीचं बी नुकसान झालं, पण पंचनामा करायला कोणी आलं नाही. त्याच्यामुळे आता गव्हर्नमेंटने दक्षता घ्यावी. मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या या धुळे शहराच्या याच्यामध्ये बी थोडंसं लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे. ज्यांची काय भरपाई मिळायला पाहिजे आम्हाला, ती भरपाई बी मिळा अजून मिळाली नाही. आणि आमचे विमा काढलेला आहे, सगळं केलेलं आहे, पण ते बी पैसे आम्हाला मिळाले नाही. दिवाळीला पैसे मिळणार होते, पण ते पण मिळाले नाही आम्हाला. गो लक्षता घ्यावी. दिवाळी दिवाळी आमची सगळी असे पाण्यातच गेली. पाण्यामुळे असं सगळं नुकसान झालेलं आहे. सगळं मक्की बा मोडून पडलेला आहे, पण आता इलाज नाही त्याला. गव्हर्नमेंटने ही लक्षता घ्यावी ही विनंती आहे.